नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक एक सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण GR. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. एक, सार्वजनिक बांधकाम विभाग, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन स्थापत्य विभाग संवर्गमधून उपविभागीय अभियंता पदावर पदोन्नतीने पट पदस्थापना देण्यात आलेल्या आदेशातील पदस्थापनेत अंशतः बदल करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. दोन, महसूल व वन विभाग, सहाय्यक वन संरक्षक गट अ कनिष्ठ श्रेणी या संवर्गमधील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबत महसूल व वन विभाग मार्फत GR निर्गमित करण्यात आला आहे. यानुसार एकतीस अधिकाऱ्यांना तदर्थ पदावर पदोन्नती देण्यात आलेली आहे. तीन, पी एस I पदावर विभागीय स्पर्धा परीक्षामार्फत निवडीचे निकष. पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी पदभरतीचे प्रमाण हे पन्नास पंचवीस पंचवीस असे निश्चित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत सरळ सेवा पद्धतीने पन्नास टक्के पदे भरली जातील, तर पंचवीस टक्के पदे हे एम पी एस सी मार्फत विभागीय स्पर्धा परीक्षा पोलीस हवालदार, नाईक, शिपाई यांच्यासाठी निश्चित करण्यात आली आहेत. तर उर्वरित पंचवीस टक्के पद हे पदोन्नती यामध्ये ज्येष्ठता व गुणवत्ताच्या आधारे निवडले जाणार आहे. विभागीय परीक्षा देण्यासाठी पोलीस हवालदार, नाईक, शिपाई या पदावरील एस एस सी उत्तीर्ण कर्मचाऱ्यांची दिनांक एक एप्रिल दोन हजार एक एप्रिल रोजी सहा वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेली असणे आवश्यक असेल. तसेच जे कर्मचारी एच एस सी किंवा समक समकक्ष अर्हता उत्तीर्ण असतील त्यांची नियमित सेवा ही पाच वर्षे, तर ज्यांची पात्रता ही पदवी समकक्ष अर्हता उत्तीर्ण असतील त्यांच्यासाठी शासन सेवेतील नियमित सेवा ही चार वर्षाची असणे आवश्यक असेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.